नमस्कार. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित Chhaava या चित्रपटानं महाराष्ट्र, देश याच्याही पेक्षा जगभरामध्ये अनेक विक्रम गाठले आहेत. या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा खरं जीवन आज अनेकांपर्यंत पोहोचत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक Laxman Utekar आणि महाराजांची भूमिका करणारे Vicky Kaushal यांच्यासह या चित्रपटात काम करणाऱ्या प्रत्येकानंच आपली भूमिका इतकी चोख वठवली आहे ना की त्यामुळेच हा चित्रपट आज माइलस्टोन ठरतोय. रत्नागिरीकर म्हणून या आपल्याला एक अभिमानाची गोष्ट याच्यासाठी आहे की या चित्रपटात बाळाजी आवजी ही जी भूमिका केली आहे ते कलाकार मनोज कोल्हटकर हे रत्नागिरीचे सुपुत्र आहेत. रत्नागिरीच्या हौशी रंगभूमीपासून त्यांच्या कलाकार म्हणून त्यांची जडणघडणीला सुरुवात झाली आणि आज ते मराठी मालिका, चित्रपट आणि बॉलिवूडपर्यंत पोहोचले आहेत आणि आज ते Chhaava या चित्रपटाचा एक भाग आहेत. बाळाजी आवजी ही भूमिका जरी छोटी असली तरी ती तितकीच लक्षवेधी ठरलेली आहे. त्यामुळेच मनोज कोल्हटकर सरांशी बोलणं आणि त्यांना ही भूमिका कशी मिळाली, या भूमिकेविषयी त्यांच्या काही आठवणी आणि चित्रपटाविषयीचे त्यांच्या काही आठवणी असतील तर आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थात मनोज कोल्हटकर हे आज मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक व्यस्त कलाकार आहेत. त्यामुळे रत्नागिरीत येऊन किंवा प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेटणं आणि त्यांची मुलाखत घेणं हे तर तसं थोडंसं त्रासाचंच आहे किंवा ते अशक्य आहे असं म्हणूया. त्यामुळे सरांना आम्ही विनंती केली की आपण ऑनलाईन मुलाखत घेऊया आणि त्यांनी तात्काळ आम्हाला यासाठी होकार दिला. त्यामुळे आज आपण मनोज कोल्हटकर सरांशी ऑनलाईन गप्पा मारणार आहोत. सर, आपलं स्वागत आणि नमस्कार. अर्थातच Chhaava या चित्रपटाविषयीच आपल्याशी जाणून घ्यायचं आहे आणि बाळाजी आवजी ही भूमिका आपल्याला कशी मिळाली हे जाणून घ्यायला विशेष आवडेल आम्हाला.
अनघा, नमस्कार. आज बऱ्याच वर्षांनी आपण गप्पा मारतोय आणि रत्नागिरीकर मित्रमंडळींशी गप्पा मारणं हा माझ्यासाठी नेहमीच आनंददायी अनुभव असतो, कारण ज्यांनी तुमची जडणघडण बघितलेली आहे, तुम्हाला पडत धडपडत मोठं होताना बघितलेलं आहे, ज्यांच्या समोर तुम्ही वाढला आहात, त्यांच्याशी गप्पा मारण्यात एक वेगळाच आनंद असतो. आणि तुझ्या निमित्ताने आज मी प्रहारच्या प्रेक्षकांशीही संवाद साधू शकणार आहे, ही आणखी आनंदाची बाब आहे. तू आता जसं म्हटलंस तशी Chhaava नावाची हिंदी फिल्म रिलीज झालेली आहे. एक मोठा ऐतिहासिक पट आहे हा. Maddock Films ची निर्मिती आहे आणि लक्ष्मण उतेकरनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे. आपला मराठी मराठमोळा माणूस आहे. पहिल्यांदा लक्ष्मण सरनी इंडस्ट्रीमध्ये स्वतःची ओळख डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी म्हणून केली. अतिशय कुशल DOP म्हणून त्यांचं नाव इंडस्ट्रीत घेतलं जातं आणि अनेक मराठी हिंदी चित्रपटांना त्यांनी डिरेक्शन ऑफ फोटोग्राफी केलं. त्यानंतर ते दिग्दर्शनाकडे वळले आणि आता एक मोठा चरित्रपट घेऊन, ते ऐतिहासिक पट घेऊन आपल्यासमोर आलेत. भारतभर हा चित्रपट रिलीज झालाय आणि त्याला उदंड प्रतिसाद मिळतोय. मी या चित्रपटामध्ये बाळाजी आवजी नावाची एक छोटीशी व्यक्तिरेखा साकार करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे चिटणवीस, महाराजांचा ज्यांच्यावर खूप मोठा विश्वास, महाराजांचं दप्तर सांभाळणारा माणूस, अतिशय उत्तम हस्ताक्षर, मोडी लिपीमध्ये अनेक सुधारणा ज्या माणसाने घडवून आणल्या असे बाळाजी आवजी ही ती व्यक्तिरेखा आहे. लांबी रुंदीच्या दृष्टीने विचार केला तर अतिशय छोटीशी व्यक्तिरेखा आहे. मला पहिल्याच भेटीत लक्ष्मण सरनी त्याबद्दल सांगितलं होतं की फार सीन काही या व्यक्तिरेखेच्या वाट्याला येणार नाहीयेत, एखाद दोन सीन असतील. पण लक्ष्मण सरांबरोबर काम करायला मिळणार या मोहापायी मी ही भूमिका करायला तयार झालो आणि ते बरंच झालं, कारण अशा प्रकारच्या मोठ्या चित्रपटाचा एक छोटासा भाग होणं सुद्धा एक वेगळा अनुभव असतो. तुम्ही एका मोठ्या अनुभवाला सामोरे जाता. आपण कलावंत म्हणून, व्यावसायिक कलावंत म्हणून अनेक प्रकारच्या भूमिका करतच असतो. आपण मराठी सिरियल करतो, हिंदी सिरियल करतो, वेब सिरीज करतो, शॉर्ट फिल्म्स करतो, कधी जमलं तर नाटक करतो, सगळं चालूच असतं. पण चित्रपट करताना तो एक कॅनव्हासच मोठा असतो. डेली सोप हे जनरली तुम्हाला सर्वांनाच ठाऊक आहे की डेली न्यूजपेपर सारखे असतात. आजचा एपिसोड आला की गेला, फार काही स्मरणात राहतच असं नाही. पण चित्रपट हे एक डॉक्युमेंटेशन असतं. Over the period of time तो टिकणार असतो, तो एक रेफरन्स असतो, आर्काईव्ह असतं आणि त्यामध्ये एखादी छोटीशी किंवा लक्षणीय भूमिका करणं सुद्धा फार आनंददायी असतं. अनेक वर्षानंतरही ती भूमिका पाहिली जाते, आपल्यालाही त्याचा एक वेगळा आनंद मिळतो. त्यामुळे ही भूमिका करायला मी मान्यता दिली. ही भूमिका कशी मिळाली असं म्हणशील तर इंडस्ट्रीमध्ये काम मिळवण्याचे दोन प्रकार असतात. करिअरच्या सुरुवातीच्या दिवसात तुम्हाला खूप धावपळ करायला लागते, काम मागायला जावं लागतं, ऑडिशन्स द्याव्या लागतात आणि मग एक काळ येतो जेव्हा तुमच्या कामावर बारीक लक्ष ठेवून असते इंडस्ट्री. आपल्याला असं वाटत असतं की एखाद्या दुर्लक्षित चॅनलवर कोपऱ्यातल्या एखाद्या कार्यक्रमात काहीतरी छोटीशी व्यक्तिरेखा करतोय, पण जगाच्या कुठल्या कोपऱ्यातून कोण त्या भूमिकेवर लक्ष ठेवून असेल तुम्ही सांगू शकत नाही. मला अलीकडेच एक असा अनुभव आला होता, दुर्दैवाने ते वर्कआउट झालं नाही, पण मल्याळम चित्रपटसृष्टीतनं मला एका प्रसिद्ध दिग्दर्शकाचा फोन आला आणि त्याने मला थेट एका कॅरेक्टर करता विचारलं. तर मी विचारलं की अर्थातच मल्याळम आहे म्हटल्यानंतर मला शंका आली की यांच्याकडे माझं काही रेफरन्सेस नसावेत.
मल्याळम फिल्म होती, त्यासाठीचं त्यांनी मला नरेशन दिलं. तर मी त्यांना म्हटलं, मी काही ऑडिशन वगैरे द्यायला हवे का या कॅरेक्टरसाठी, तुम्हाला कसा रेफरन्स मिळाला आहे, तुम्हाला ठाऊक आहे का माझं काम काय आहे? तर ते म्हणाले की तुम्ही चंद्रनंदिनी नावाच्या स्टार प्लसवरच्या शोमध्ये जो चाणक्य सादर करताय तो आम्ही बघूनच तुम्हाला कॉन्टॅक्ट केलाय, सो आम्हाला तुमचे ऑडिशन, फोटो काही नकोय, ती भूमिका बघूनच आम्ही या भूमिकेसाठी तुम्हाला विचारणा केली. तेव्हा आपल्याला असं वाटत असतं की कोण बघत असेल ही भूमिका, साऊथमध्ये कशाला कोण बघेल, पण तसं नाही. कास्टिंगवाले लोक असतात, ते लक्ष ठेवून असतात, दिग्दर्शकांची नजर असते, त्यांना वेगवेगळ्या कॅरेक्टरसाठी वेगवेगळे फेसेस हवे असतात. त्यामुळे तुमचं काम बारकाईने स्कॅन होत असतं. मग ती वेबसिरीज असो, शॉर्ट फिल्म असो. मी चुभन नावाची एक शॉर्ट फिल्म केली होती, छोटीशी 25 मिनिटाची फिल्म आहे, पण त्याला इतका उदंड प्रतिसाद यूट्यूबवर मिळाला, ती इतकी पोचली लोकांपर्यंत, त्याच्यासाठी मला इतका अप्लॉज मिळाला, इतका फीडबॅक त्याच्यासाठी आजही येतोय, आजही यूट्यूबवर अवेलेबल आहे ती फिल्म. तर अशा पद्धतीने तुम्ही काम करत असताना नेहमी हेच लक्षात ठेवायला लागतं, ते नाटक असो किंवा कॅमेरा फेस करत असा तुम्ही, की सर्व पणाला लावूनच काम करायचं असतं, कारण त्याचा रेफरन्स घेऊन पुढची कामं तुमच्याकडे येत असतात. तर लक्ष्मण सरांनी कुठली तरी माझी ऐतिहासिक भूमिका पाहिली होती, मला वाटतं राजा शिवछत्रपती या मालिकेतील सोनोपंत डबीर असेल, ती पॉझिटिव्ह व्यक्तिरेखा होती. पण अशा पद्धतीचा माझा हिस्टॉरिकल गेटअप, लुक, काम करण्याची पद्धत त्यांना ठाऊक होती आणि त्यांच्या कास्टिंग डिरेक्टरनेही त्यांना दुजोरा दिला होता की या भूमिकेसाठी मनोज कोल्हटकरच, आणि त्यानुसार त्यांनी मला बोलावलं होतं. त्यामुळे ही भूमिका माझ्याकडे चालून आली. मग आमच्या लुक ट्रायल्स झाल्या, फोटो काढले गेले. मी लक्ष्मण सरना भेटायला जेव्हा मॅडॉकच्या ऑफिसला पहिल्यांदा गेलो तेव्हा तिथे भिंतीवर एका लाईनीमध्ये सर्व कलावंतांचे फोटो लावून ठेवलेले होते आणि त्यामध्ये बाळाजी आवजी या व्यक्तिरेखेसाठी मनोज कोल्हटकरचा फोटो आधीच लागलेला होता. सो त्यांच्या बाजूने त्यांनी फायनल केलंच होतं. पण त्यानंतर मला लक्ष्मण सरनी या भूमिकेचं नरेशन दिलं. 2-2.5 तासाच्या चित्रपटात जरी एखाद दोन सीन असले एखाद्या व्यक्तिरेखेला तरी त्या भूमिकेची बॅकस्टोरी त्या नटाने लक्षात ठेवणं गरजेचं असतं. दिग्दर्शकाला तर ती ठेवावीच लागते. तर एक अप्रतिम नरेशन लक्ष्मण सरनी मला त्या भूमिकेसाठी दिलं आणि मग आम्ही डन केलं की आपण आता ही भूमिका करूया आणि मग एका अनोख्या प्रवासाला सुरुवात झाली.
मनोज सर, रत्नागिरीच्या हौशी रंगभूमीपासून आपल्या अभिनयाला सुरुवात झाली. त्यानंतर मालिका, मराठी चित्रपट आणि आता बॉलिवूडमध्ये एक दिग्गज नाव मनोज कोल्हटकर असं झालंय. आपण वेगवेगळ्या भूमिका केल्यात, त्यातही ऐतिहासिक भूमिकांचाही समावेश आहे. पण तरीही Chhaava हा चित्रपट आपल्यासाठी वेगळा का ठरतो?
Chhaava हा चित्रपट कशा पद्धतीने वेगळा ठरतो असा तू प्रश्न विचारलायस.
तर मेकर्सची नियत यामुळे तो वेगळा ठरतो. की अशी की बऱ्याचदा असं होतं की महाराष्ट्राच्या मातीतले वीर, मग ते राजकारणातले असोत, समाजकारणातले असोत, कलेच्या प्रांतातले असोत, खेळातले असोत, हे या मातीपुरतेच मर्यादित राहतात आणि ते महाराष्ट्राच्या बाहेर फारसे कोणाला ज्ञात होत नाहीत. असं आजवर अनेक चरित्रांच्या बाबतीत झालेलं आहे. पण या चित्रपटाच्या मेकर्सनी <clears throat> Laxman Utekar हे त्यातले महत्त्वाचे व्यक्ती आपल्याला म्हणायला लागेल. नंतर मग सगळं जुळत येतं, प्रोड्युसर येतो, टेक्निशियन्स येतात, नट येतात, पण बेसिकली ज्यांची ही कॉन्सेप्ट की आपण छत्रपती संभाजी महाराजांवर एक महान चित्रपट करूया, तो हिंदीत करूया आणि तो भारतभर आणि भारताबाहेरही प्रदर्शित होईल हे बघूया, ही ज्यांना कल्पना सुचली आणि ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्याचा पाठपुरावा केला, साफ नियत ठेवली, जे इतिहासात घडलं ते दाखवायचं धाडस दाखवलं, हे या चित्रपटाचं वेगळेपण आहे असं म्हणता येईल. चित्रपटाची अनाऊन्समेंट झाल्यापासूनच तुलाही ठाऊक असेल, आपल्या रसिक प्रेक्षकांनाही ठाऊक असेल की अनेक प्रकारचे आणि पण परंतु किंतु या प्रोजेक्टच्या संदर्भात चर्चिले गेले आणि अनेक चर्चा उठवल्या गेल्या की मग छत्रपती संभाजी राजांवरचा चित्रपट आहे तर त्यात हिंदी अभिनेताच का, मराठी का नाही, मग म्युझिकसाठी AR रहमानच का, अजय अतुल का नाहीत, आणि मग स्वराज्यरक्षक संभाजी की धर्मवीर संभाजी, अशा प्रकारचा एवढा किस या सगळ्या गोष्टींवर चर्वित चर्वण झालं की ते बघून कुठल्याही शिवप्रेमीला दुःख व्हावं, यातना व्हाव्यात. महत्त्वाचं काय आहे, आपला धीरोदात्त नायक हा जगासमोर जाणं महत्त्वाचं आहे का या छोट्या छोट्या गोष्टीवर वाद घालत राहणं महत्त्वाचं आहे? Chhatrapati Sambhaji Maharaj हे स्वराज्य रक्षक नव्हते का? त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं नाही का? केलं ना. त्यांच्या पिताश्रींनी ज्या स्वराज्याचा पाया घातला त्याचा विस्तारही त्यांनी केला, त्यामुळे ते स्वराज्य रक्षक होतेच. पण ॲट the same time ते धर्मवीर नव्हते का? का नाही म्हणायचं त्यांना धर्मवीर? औरंगजेबासारख्या एका अतिशय कपटी, पातायंत्री, नीच अशा मोगल बादशाहकडून धर्मांतराची ऑफर आलेली असताना तुम्ही आमच्या बाजूला या, आमचा धर्म स्वीकारा म्हणजे सगळं भलं होईल तुमचं, अशी ऑफर आलेली असतानाही ताठ मानेने त्याच्यासमोर न झुकता अनंत यातना सहन करत जो माणूस आपला धर्म सोडणार नाही म्हणाला, आपल्या धर्मासाठी आपल्या मातीसाठी मी बलिदान देईन यासाठी जो तयार झाला तो धर्मवीर नव्हता का? त्यामुळे हे छोटे छोटे शब्दच्छल करून त्याला राजकीय रंग देऊन आपल्याच नायकाला आपण कमीपणा आणतो याची आपल्याला मराठी माणूस म्हणून लाज वाटायला हवी खरं तर. आपला नायक जर राष्ट्रीय पातळीवर ठाऊक होत असेल, जगापर्यंत पोहोचत असेल, जगातले सगळे महानायक आपल्याला ठाऊक असतात, पण आपल्या मातीतलं काय सोनं आहे आपल्याला ठाऊक नसतं. तर या चित्रपटाचं वेगळेपण मी हे सांगेन की मेकर्सची नियत त्यांनी ती साफ ठेवली की आम्हाला आमचा इतिहास खणखणीत स्वरूपात प्रेक्षकांसमोर मांडायचा आहे, त्यात आडपडदा दाखवायचा नाही आहे. <clears throat> मुघलांनी, औरंगजेबाने Chhatrapati Sambhaji Maharaj आंना यातना दिल्या तर दिल्या, तो इतिहास आहे, तो दडवण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे अशा पद्धतीने अतिशय जेन्युइनली या प्रोजेक्टला ॲप्रोच मेकर्सनीच केल्यामुळे मग त्यामध्ये भेसळ झाली नाही कुठल्याच पातळीवर. दिग्दर्शक Laxman Utekar नी जेव्हा या पद्धतीने या प्रोजेक्टला सुरुवात केली त्यामुळे आपोआपच तशा पद्धतीची टीम बांधली गेली. दिनेश विजन त्याचे निर्माते Maddock Films चे आणि बाकी सर्व कलावंत, टेक्निशियन्स हे एकाच दिशेने मग मार्गस्थ झाले आणि त्यामुळे आज हा रसरशीत असा मराठ्यांचा इतिहास, जी एक ठसठसती जखम आहे मराठ्यांच्या, महाराष्ट्राच्या इतिहासातली, आपल्या मातीतली, ती जनतेसमोर आली आणि त्याला आज सगळ्या भारतभरातनं किंवा भारताबाहेरच्याही थिएटरमधून जो रेस्पॉन्स मिळतोय, शेवटच्या 20 मिनिटामध्ये प्रेक्षक जे अस्वस्थ होत आहेत, सद्गदित होत आहेत, निशब्द होत आहेत, ते बघितल्यावर आपल्याला कळतं की आपली नियत साफ असणं, स्टोरी टेलिंग आपलं मूळ हेतूशी प्रामाणिक असणं हे किती चांगली गोष्ट आहे. उगाचच घडलेल्या गोष्टीत इतिहासात काहीतरी भेसळ करून जर दाखवायचीच असेल तर मग फिक्शनच केलेलं काय वाईट नाही का? तर अशा पद्धतीचा इतिहास जो घडलेला आहे तो जसाच्या तसा पडद्यावर आणण्याचं धाडस Laxman Utekar नी आणि त्यांच्या सर्व टीमने दाखवलं, हे या चित्रपटाचं वेगळेपण आहे.
सगळीकडे सध्या Chhaava या चित्रपटाबद्दल खूप बोललं जात आहे, लिहिलं जात आहे. वेगवेगळी सोशल मीडियावरती सुद्धा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती छावाबद्दलच बोललं जात आहे. वेगवेगळ्या आठवणी सांगितल्या जात आहेत, वेगवेगळे किस्से सांगितले जात आहेत, कलाकारांकडनं सांगितले जाते. त्यामुळे तुमच्याकडनं सुद्धा या चित्रपटाच्या दरम्यान एखादा घडलेला प्रसंग, एखादी आठवण असेल तर आम्हाला ऐकायला जरूर आवडेल.
चित्रपटाचं शेड्यूल फार मोठं होतं. अनेक ठिकाणी त्याचं शूटिंग झालं, मुंबईमध्ये झालं, मुंबईतसुद्धा अनेक ठिकाणी झालं, वाईला झालं, साताऱ्याला झालं आणि एक पॉवर पॅक्ड असा सगळा प्रोग्राम होता. मी जरी त्यात छोट्या भूमिकेत असलो तरी चित्रपटातील अनेक कलावंत, तंत्रज्ञ ही आपलीच मित्रमंडळी असल्यामुळे आपल्याला अपडेट्स मिळत असतात आणि विशेषतः अशा प्रकारच्या प्रोजेक्टचा तुम्ही जेव्हा एक भाग असता तेव्हा तुम्हाला त्यात उत्सुकता असते. आपलं काम संपलं, घरी गेलं असं होत नाही. कोण कुठे आहे, काय करतोय, आज काय झालं, असे अपडेट्स मिळत असतात. ते मीडियातनं मिळतात आपल्याला, सेटवरच्या मित्रमंडळींकडून मिळतात. तर अनेक युद्धाचे प्रसंग होते यात.
त्यासाठी Vicky Kaushal पासून संतोष जुवेकरपर्यंत सर्वांनी प्रचंड तयारी केलेली होती. संतोष ने विकी कौशलच्या बरोबरीने ट्रेनिंग घेतलेलं होतं आणि अनेक मराठी चेहरे त्यामध्ये आपण करमरकर आहेत, आस्ताद काळे आहेत, खूप मराठी कलावंत त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पडद्यावर दिसतील आणि सर्वांनी खूप आपापलं कॉन्ट्रीब्युशन त्यासाठी दिलेलं होतं. युद्धाचे प्रसंग असल्यामुळे अर्थातच इंजुरीज खूप मोठ्या होत्या. त्या बातम्याही आमच्यापर्यंत पोचत होत्या की आज विकीला अशा प्रकारची इंजुरी झाली आहे आणि कोणाला असं झालं आहे. तर ती त्यावेळी एक काळजीचा विषय असायचा की अरे बाबा, एवढं मोठं शिवधनुष्य लक्ष्मण सरनी उचललं आहे तर हे शेवटास निर्विघ्नपणे जायला पाहिजे. आणि जेव्हा इंजुरीज होतात तेव्हा शेड्यूल कशी लांबतात ती एक ॲक्टर म्हणून मला चांगलीच ठाऊक असल्यामुळे हा चित्रपट कसा सुविहितपणे पूर्ण होईल ही एक काळजी होतीच. आणि छोट्या छोट्या डिपार्टमेंटनी पण त्यात आपलं 100% दिलेलं होतं. एक मला प्रसंग सांगावासा वाटतो जो लक्ष्मण सरनी स्वतःही सांगितला आहे की अनेक असे भावोत्कट प्रसंग त्या शूटिंगच्या दरम्यान घडत होते. लोक, काम करणारे कलावंत, आपण कलावंत आहोत हे विसरून त्यामध्ये वाहून जात होते, इन्व्हॉल्व होत होते. एक राज्याभिषेकाचा प्रसंग होता, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक होतो आणि त्यासाठी ते चालत चालत आपल्या सिंहासनाकडे येत आहेत आणि त्यांची नजर आबासाहेबांच्या जिरे टोपाकडे जाते जो तिथे ठेवलेला आहे आणि त्याचा आशीर्वाद घेऊन ते आता सिंहासनावर विराजमान होणार. प्रत्येक वेळी Vicky Kaushal जेव्हा तिथे येत होते तेव्हा ते इतके भावूक होत होते आणि त्यांच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू येत होते की तो शॉट त्याचे इतके रिटेक झाले. नाही तर जनरली Vicky Kaushal कमाल ॲक्टर आहेत, ते एखाद दोन टेक्समध्ये तो प्रसंग ओके करतात, पण तो टेक काही बराच काळ पूर्ण होत नव्हता. एका पॉईंटला ते लक्ष्मण सरना मिठी मारून ढसाढसा रडले की मला अश्रू थांबतच नाही आहेत. लक्ष्मण सरांचं असं म्हणणं होतं की डोळ्यात अश्रू आले तर चालतील, ते आठवणीने आले, सद्गदित झालात इतकं चालेल, पण डोळ्यातून अश्रू बाहेर येऊ देऊ नका, कारण मग राजा दुबळा दिसेल रडला तर. आणि त्यामुळे तो शॉट काही मिळत नव्हता आणि फायनली बऱ्याच टेक्सनंतर त्यांनी स्वतःला सावरलं आणि मग तो प्रसंग पूर्ण झाला. पण सगळ्यांकरताच तो इमोशनल एक पॉईंट होता की अशा पद्धतीने तुम्ही इतिहास साकारत असता, इतिहासातलं पात्र साकारत असता, घडून गेलेली घटना रिक्रिएट करत असता, ती इतक्या उत्तम पद्धतीने रिक्रिएट होत असते. म्हणजे रायगडवरचा दरबार म्हणजे रायगडवरचा दरबारच उभा केलेला आहे, त्यात कुठलीही न्यूनता सेटमध्ये, पडद्यांमध्ये, रंगसंगतीमध्ये, पात्रांच्या कपड्यांमध्ये, दागिन्यांमध्ये कुठेही काही बोट ठेवायला जागा कला दिग्दर्शकांनी, कॉस्ट्युमने, मेकअपने ठेवलेली नाही आहे आणि लक्ष्मण सरांची ती व्हिजन आहे की हे आपल्याला परफेक्शनला नेऊनच करायचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं जेव्हा सगळं तुमच्या भोवती गारूड तयार असतं आणि तुम्ही त्या काळात जाता तेव्हा तुम्ही त्या व्यक्तिरेखेचा एकदा रिलिव्ह करत असता, ती व्यक्तिरेखा पुन्हा जगत असता आणि त्यामुळे अशा प्रकारचे इमोशन्स टाळणं अशक्य होतं. हा एक प्रसंग मला खूप आठवतोय की कशा पद्धतीने सगळेजण मेस्मराईज झाले होते आणि बराच काळ त्या प्रसंगाचं शूट चालू होतं. तर त्या दिवसाचं ते शूटिंग आटपलं, पॅकअप झालं आणि त्यानंतर रोजच्या दिवसाचा एक आढावा असतो. त्यावेळी रिसर्च टीमने लक्ष्मण सरना सांगितलं की आजचा हा तोच दिवस होता तिथीने ज्या दिवशी इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेक झाला होता, ते सिंहासनाधीश्वर झाले होते. म्हणजे काळसुद्धा खूप गंमत करत असतो. तीच तिथी, तोच दिवस आणि अनेक वर्षानंतर तो रिक्रिएट केला गेलेला आणि तो माणूस त्या भावनेच्या पुरामधून स्वतःला सावरूच शकत नाही. काहीतरी नियतीचे संकेत असतात. असं अनेकदा शूटिंग दरम्यान घडतं, बघायला मिळतं. काही रिमोट प्लेसेसला आपण शूट करत असतो, त्या जागांचं काही ऐतिहासिक महत्त्व असतं, तिथे काही गोष्टी घडून गेलेल्या असतात. तर काळाचा सगळा मायाजाल आहे, त्यात अनेकदा तुम्ही त्याच त्याच गोष्टी, त्याच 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 घटना परत घडवत असता, बघत असता आणि पूर्वी ते कुठेतरी घडून गेलेलं असतं, ज्याला देजावू असं आपण म्हणतो. तर असा अनुभव येतो, आपल्यालाच कळत नाही की मी इथे का भावूक झालो, इथे मी का संतप्त झालो उगाचच्या उगाच. आणि जेव्हा खास करून तुम्ही ऐतिहासिक पौराणिक कलाकृती करत असता तेव्हा अशा पद्धतीचे अनुभव तुम्हाला हमखास येतात.
खरंच सर, आतापर्यंत खूप छान आपल्या गप्पा झाल्यात आणि जाता जाता एक विचारावंसं वाटतं की Chhaava या चित्रपटानं मनोज कोल्हटकर या अभिनेत्याला काय दिलं?
अभिनेता म्हणून म्हणशील तर एक एनरिचिंग एक्सपिरियन्स या चित्रपटाने मला दिला. मी आजवर ऐतिहासिक भूमिका काही कमी नाही केली आहेत. मराठी सिरियलमध्ये केले आहेत, चित्रपटात केले आहेत, हिंदी सिरियलमध्ये केले आहेत, त्यामुळे वेबसिरीजमध्ये केले आहेत. सो ऐतिहासिक किंवा पौराणिक व्यक्तिरेखा बऱ्याच केल्या आहेत, पण तरीही प्रत्येक वेळी एक वेगळा अनुभव असतो. तर या सेटअपमध्ये काम करताना ज्या स्केलला लक्ष्मण सरांनी आणि Maddock Films ने हा प्रोजेक्ट उभा केला होता त्यामुळे तो एक विलक्षण अनुभव ठरला. आणि प्रत्येक वेळी तुम्ही साधारण समान पद्धतीचं जरी कॅरेक्टर, आधी केलेलं कॅरेक्टर जरी करत असलात, रेफरन्स पॉईंट जरी तुमच्याकडे असले तरीसुद्धा ॲप्रोच मेकर्सचा वेगळा असू शकतो. तर मी नितीन देसाईंकडे राजा शिवछत्रपती मालिका केली होती. त्यावेळी त्यांचा दिग्दर्शकांचा, लेखकांचा ॲप्रोच, आताचा Chhaava चित्रपटाच्या वेळीचा मेकर्सचा ॲप्रोच हे वेगवेगळे असूच शकतात आणि त्यामुळे कलावंतांच्या अनुभवामध्ये खूप फरक पडतो, प्रेक्षकांच्या अनुभवामध्ये सुद्धा खूप फरक पडतो. त्यामुळे एक ऐतिहासिक व्यक्तिरेखा म्हणून ती सादर करताना या सेटअपमध्ये, इतक्या भव्य प्रोजेक्टमध्ये मला एक खूप फुलफिलिंग असं अनुभव होता. खूप मजा आली मला ते करायला. आणि प्रत्येक वेळी अर्थातच तुम्ही नवीन लोकांसोबत काम करता तेव्हा अनेक गोष्टी शिकत असता. कॅरेक्टर जरी आधी केलेलं परत तुम्ही करत असाल किंवा त्यात साधर्म्य असेल तरी कशा पद्धतीने ॲप्रोच बदलला जाऊ शकतो, टेक्निकली काय गोष्टी बदलल्या की तुमचा परफॉर्मन्स काय पद्धतीने बदलतो, कॅमेरा मुवमेंट असेल, लाईट्स असेल, मेकअप असेल, सगळ्याच बाबतीत एक वेगळा थॉट घेऊन एक वेगळी टीम येते. सो त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळेपणा, फ्रेशनेस जाणवतोच आणि त्यातून तुम्ही अनेक गोष्टी शिकत असता ज्या तुम्हाला पुढच्या वेळी उपयोगी पडतात. रत्नागिरीकर म्हणून म्हणशील तर एका बाजूला अभिमान की रत्नागिरीतले आज काही मी एकटा नाही आहे, खूप कलावंत आधी येऊन गेले. शंकर घाणेकर, काशीनाथ घाणेकरांपासून ते माझ्या पिढीच्या वैभव मांगले, मी पासून ते अगदी आता नवीन पिढीतले अनेक कलावंत आता रत्नागिरीत येत आहेत, मुलं येत आहेत, मुली येत आहेत आणि चांगलं नाव करत आहेत. त्यामुळे रत्नागिरीच्या मातीतली प्रतिभा, टॅलेंट हे आता महाराष्ट्रासमोर आणि महाराष्ट्राबाहेरही जात आहे. मी खरं तर मराठीपेक्षा जास्त काम हिंदीमध्ये केलं आहे आणि अतिशय अनवट अशा भूमिका केल्या आहेत ज्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना ठाऊकही नाही आहेत. मी शहीद तुकाराम ओंबळेंची भूमिका केली होती लाईफ ओके चॅनलवर. म्हणजे माझा स्वतःचा विश्वास बसला नव्हता की मी तुकाराम ओंबळे कसं काय. तर ते जे डिरेक्टर आहेत धर्मेश शहा नाव आहे त्यांचं, त्यांचा माझ्यावर फार विश्वास. मी त्यांच्यासोबत खूप आधी प्रोजेक्ट केले होते. त्यांचा मला फोन आला की असं असं आहे, एक तासाचा भाग आहे आझादी हिरोज म्हणून स्टार लाईफ ओके चॅनलवर, आणि आझादी हिरोज या मालिकेत आपण वेगवेगळे हिरोज दाखवतोय ज्यांनी अशा पद्धतीने राष्ट्रासाठी बलिदान दिलं. तर त्यामध्ये तुम्ही तुकाराम ओंबळे, शहीद तुकाराम ओंबळे करणार आहात. तर माझा <laughs> विश्वासच बसला नाही. मी म्हटलं गोरा चिट्टा, सिंगल फसली आणि मी कसा दिसू शकेल. तर ते म्हणले तुम्ही या आणि आपण बघू. आणि नंतर गेल्यानंतर मेकअप चढवला गेला माझ्यावर, युनिफॉर्म चढवला गेला पोलिसांचा, माझे फोटो काढले गेले. आणि जेव्हा मी आरशात स्वतःला बघितलं तेव्हा I was shocked की त्यांची विजन करेक्ट होती, मला ते ठाऊक नव्हतं. आणि त्याच्यानंतर एक तासाचा अप्रतिम भाग 26/11च्या हल्ल्यावरचा प्रदर्शित झाला, जो करताना मला अत्यंत आनंद मिळाला की आपण एका फार मोठ्या अशा शहीदाला एक छोटीशी श्रद्धांजली आपल्या कलेच्या माध्यमातून अर्पण करतोय असं वाटलं. आणि तो एपिसोड आजही उपलब्ध आहे बघायला. देवो के देव महादेवसारख्या हिंदी सिरियलमधनं मी दधीची या ऋषींचा रोल केला. भारतभरचे रसिक आज त्यासाठी मला ओळखतात दधीची ऋषी म्हणून. विशेषतः आपण जेव्हा बाहेर जातो आणि आपल्याला त्या नावाने हाक मारली जाते ना, मी भोपाळमध्ये अमितजींबरोबर शूट करत होतो सत्याग्रह नावाच्या फिल्मचं, आणि त्यावेळी एकाच वेळी मला दधीची ऋषी म्हणून पण आणि तुकाराम ओंबळे म्हणून पण ओळखणारे लोक होते. एअरपोर्टला लोक भेटायचे, त्या नावानं हाक मारायचे, फोटो काढून घ्यायचे, सही घ्यायचे. त्यावेळी खूप मोठा आनंद होतो. अर्थात मराठीतल्या प्रेक्षकांना या माझ्या भूमिका तिकडे केलेल्या किंवा तिकडे मी व्हिलन्स केले हिंदीमध्ये चांगले, टेलिव्हिजनला खास करून, जे ठाऊक नाही आहेत. पण ठीक आहे, मराठीमध्ये भूमिकांचं वैविध्य त्या मानाने माझ्या वाट्याला कमी आलं असलं तरी आता चांगल्या वेगळ्या भूमिका येत आहेत, थोडी वाट बघावी लागते. आणि आत्ता झी मराठीवर तुला जपणारा आहे नावाची एक मालिका कालच सुरू झाली. रोज रात्री 10:30 वाजता झी मराठीवर असते. त्यामध्ये शिवनाथ नावाचं एक वेगळंच कॅरेक्टर मी करतोय. त्याचा गेटअपही वेगळा आहे, त्या कॅरेक्टरचा ॲप्रोचही वेगळा आहे. ती भूमिका लोकांना बघायला मजा येईल. त्यामुळे रत्नागिरीकर म्हणून आपली प्रतिभा, आपली टॅलेंट इतक्या जास्त प्रेक्षकांपर्यंत पोचतीये याचा एक मोठा आनंद या भूमिकेमुळे मला मिळाला.
खरंय सर, तुमच्या भूमिका मी इथल्या नाटकांमध्ये सुद्धा पाहिल्या आहेत, मालिकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये सुद्धा पाहिल्या आहेत आणि कोणतीही भूमिका असेल तर मनोज कोल्हटकर ती भूमिका जगतात, हा आमचा आजवरचा अनुभव आहे आणि म्हणूनच आपल्याबद्दल आम्हाला नेहमीच अभिमान वाटतो. आणि तुम्ही जसं म्हणालात की खरंच प्रत्येक भूमिकांमध्ये जेव्हा तुम्ही त्या करता त्यावेळेला प्रेक्षक ती डोक्यावर उचलून घेतात आणि याही पुढे असाच आपला प्रवास चालू राहील. पण Chhaava या चित्रपटाच्या निमित्तानं आज आपण आपल्या व्यस्त दिनचर्येतून आणि कामामधून आम्हाला वेळ दिलात आणि आमच्याशी गप्पा मारल्यात, त्याबद्दल प्रहार डिजिटलच्या माध्यमातून मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करते. धन्यवाद.